प्राथमिक शिक्षण हे फुकट केले पाहिजे. शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचे केले होते, असे प्रतिपादन मधुकर महाराज बारुळकर यांनी देगलूर येथील कार्यक्रमात केले. देगलूर येथे लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या अभिवादनाने झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बालाजी पाटील आंदेगाववाडीकर यांनी केले. डॉक्टर सुनील जाधव सर जिजाऊ वंदना गाऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाची प्रस्तावना संजय कांबळे यांनी केले. HS Khandagale सर्व नीलमताई कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रमुख वक्ते मधुकर महाराज बारुळकर यांनी परखड भाषेत विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केले. आताचे सरकार राशन 2 किलो फ्री देते, पण शिक्षण मात्र पैशाने घ्यावे लागते आणि ज्यांच्याकडे पैसा आहे तीच व्यक्ती शिक्षण घेऊ शकेल अशी परिस्थिती आज तयार झालेली आहे. ही विचारधारा छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराची नाही, तर विचाराच्या विरोधातली आहे. आपले मित्र कोण, शत्रू कोण हे आपण आजच्या दिवशी ओळखले पाहिजे. शाहू महाराजांच्या शिक्षण, शेती, राजकारण अशा अनेक विषयावर प्रकाश टाकला. अध्यक्षीय भाषण उपजिल्हाधिकारी अनुप पाटील यांनी केले. कार्यक्रमाची शोभा वाढवण्यास काम सावित्रीबाई फुले व साधना शाळेमधील विद्यार्थी व शिक्षकगण उपस्थित राहून केले. या कार्यक्रमाला जेजेराव पाटील, ॲडव्होकेट रमेश जाधव, संजय जोशी, कैलास येसगे, टोके सर, बनाठे सर, गौतम वाघमारे, बासित भाई, निशिकांत कांबळे, अजय लोणे, PZ Kamble, Machhindra Agwale व कासिम इंजिनियर अशा अनेक मान्यवरांनी नगरेश्वर मंदिर मधील व्याख्यानास उपस्थित होते. डॉ. उत्तम इंगोले सरांनी आभार प्रदर्शन केले.